सांगलीत हर्षल पाटील नावाच्या मराठी उद्योजकानं काल आत्महत्या केली. 80 लाखांचं कर्ज घेऊन जलजीवन मिशनमध्ये 1 कोटी 40 लाखांचं काम केलं आणि त्याला बिल मिळालं नाही. शेवटी हतबलतेनं त्यानं आपलं आयुष्य संपवलंय. आणि याच मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी महायुती सरकारला धारेवरती धरलंय. फडणवीस आणि त्यांच्या 2 डेप्युटींनी या राज्याचं स्मशान केल्याचं ते म्हणाले. शिवाय हर्षल पाटीलची आत्महत्या हा तर सदोष मनुष्यवध आहे असा आरोपही राऊतांनी केलाय.
पाटीलची आत्महत्या हा सदोष मनुष्यवध आहे, हा सदोष मनुष्यवध आहे. त्याला आत्महत्या का करावी लागली? जलजीवन मिशनमध्ये केलेल्या कामाचे पैसे त्याला वेळेत काय मिळू शकले नाहीत? त्याला कोण जबाबदार आहेत? कोणते मंत्री जबाबदार आहेत? कोणते अधिकारी जबाबदार आहेत? आणि काल या तरुण हर्षल पाटीलनं आत्महत्या केली, तरीसुद्धा हे सरकारमधले 2-3 लोक हे मौज मजा करत फिरतायत नरेंद्र मोदीप्रमाणे. काय चाललं आहे या महाराष्ट्रामध्ये? देवेंद्र फडणवीसांचं परवा किती मोठं कौतुक केलं प्रधानमंत्र्यांनी. प्रधानमंत्र्यांनी महाराष्ट्रात 2 दिवस राहावं येऊन आणि गेल्या 5 महिन्याच्या आत्महत्या झालेल्या आहेत शेतकऱ्यांच्या आणि अशा तरुण उद्योजकांच्या, त्यांच्या कुटुंबियांना बोलवावं आणि ह्या राज्याचं कसं स्मशान केलं आहे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या 2 डेप्युटींनी, हे समजून घ्यावं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.